खुराकाचे भाव वाढले तो तोट्यात, इकून तिकून दूध नेऊन घातलं, फॅट नाही लागली तो तोट्यात, त्याला गायाचे भाव पडलेत, त्याला अडचण आहे, काय झालं त्याचे चेअरमनने सांगायचं वरून मंदी आहे, त्याला कोणी उचल द्यायना. सर्वसामान्य शेतकऱ्यांना सर्वांना इतकं अडचणीत जायला लागलं, दूध उत्पादक तोट्यात जायला लागला. याचे कारणे काय होतो, कशामुळे दूध उत्पादक तोट्यात जायला लागला आहे? सर्वसामान्य याचा सविस्तर असा अभ्यास केला पाहिजे. यात कुठं चुकतंय, कुणाची चूक कुणाची आहे याच्यामध्ये? सर्वसामान्य शेतकऱ्यांनी मात्र राबाड कष्ट करायचं. अहो पाठीमागच्या वर्षी दुधाला भाव चांगले होते. सर्वसामान्य नवीन तरुणांनी शेतकऱ्यांनी या ठिकाणी युवक उद्योगाने गाया घेतल्या, अनुभव नव्हता, माहीत नव्हतं, इकून तिकून अहो त्याला लुटते तरी कोण? डॉक्टर लुटतोय, चेअरमन लुटतोय, तुम्हाला सांगतो प्रत्येकजण लुटतोय, खुराकवाला लुटितोय, प्रत्येकजण त्या उत्पादकाला लुटितोय. त्यांनी मात्र काबाड कष्ट करायचं, शेण टाकायचं, पाटा उठून दारा काढायचं, सगळं करायचं, नेऊन डेअरीला घालायचं. अहो चाललंय काय याच्यावर? मी काय माझं मत असं आहे, दुग्धजन्य पदार्थाला एवढं भाव आहे. आज तुमची दुधाची पिशवी जर घ्यायची पुणे मुंबईसारख्या ठिकाणी तर किती महाग बसते तुम्हाला. आणि का शेतकऱ्याचा दूध तुमचं बार 20 आणि 22 आणि 25 रुपयावर येतो? आज तुमची पाण्याची बाटली, तुमची चांगली स्टँडर्ड बाटली घ्यायची 20-25 रुपये लागतात. आणि त्या शेतकऱ्याची अहो त्याला विचार करा, हो थंडी कशी आहे, काय वातावरण आहे, कोणत्या विचार तयार करतोय तो. मला या ठिकाणी सर्वांना विनंती करायची, तुम्ही असं एक नियोजन सिस्टीम करा. कोणत्याही उद्योगधंद्यामध्ये सरकारने एक असं मी काय म्हणतोय, ठीक आहे ना, त्याला तुमचं हे नसेल त्याच्या प्रक्रिया उद्योगाला चालना द्या, नवीन दुधापासून खवा तयार करणं, पनीर करणं, यासाठी सबसिडी करा किंवा गावगाव तुमचे युनिट करा, सहकारी संस्थामार्फत हे काहीतरी करता येईल याच्यावर लक्ष द्या. होतंय काय, त्या शेतकऱ्यानं सिस्टीम इथं सगळी यंत्रणा बरबाटलेली, सगळी यंत्रणा बरबाटली. काय तुम्हाला एक रिअल सांगतो, काय होतं, समजा इकून तिकून शेतकरी चेअरमन कोण पैसे घेऊन गाय आणतो, रिअल फॅक्ट, त्याच्याकडे एवढे पैसे नसतात. चेअरमन काय करतो, त्याला देतो 1 लाख रुपये, गाय घेऊन ये, पहिली 1-2 असती. ते काय होतं, गाय घेऊन आले का चेअरमननी लगेच 1 पॉईंट मायनस, 2 पॉईंट मायनस. ते काय होतं, आता समजा सगळं माहिती राव आम्हाला बी, मग ते काय होतं, त्याला तपले कवर करायचे पडत. बरं 1 लाख ठेवा, आज चेअरमनला 50 पैसे कमिशन आहे. कोणता चेअरमन असा आहे भाऊ तुमच्या 10 लिटरला 1 लाख रुपये 1.5 लाख रुपये गरज अजून कोणत्या धंदा कोणी करीन का? त्याचं मशीन मायनस असतं, सगळ्या गोष्टी असतात, पॉईंटवर असतं सगळं, इकून तिकून ते लुटतं. दुसरी गोष्ट काय होती माहिती आहे का, डॉक्टर लोक आपल्याला डोंबलं कळत नाही यातलं काही, गायातलं याच्यातलं. आता हे समजा कसं असतं, डॉक्टर चालल्यावर सगळं डॉक्टरचे चालायचं असतं. डॉक्टरने सांगितलं असं करा तसं करावं लागतं, डॉक्टरने सांगितलं हे करा ते करा. अहो ते मुख्य जत्रा बी आपल्याला थोडं नाही लागलं का आपण डॉक्टर डॉक्टर साहेब आमचं असं असं दुखतंय गाईचं, मग डॉक्टर येतो तिला सलाईन डोसतो, द्या 800 रुपये, द्या 1200 रुपये, द्या 1500 रुपये, लावा कॅल्शियम, लावा सलाईन, हिला असं झालंय, हिला रक्तच कमी पडलं, हिला गोचिड ताप झाला, हिला डेंग्यूच झालाय, हिला काय थरले झालाय. मी काय म्हणतो, ह्याच्यामुळं सगळं चुकत चाललं हो. एकूण तिकून ते डॉक्टरचं झालं, त्याला पेंडवालीच लागते. पेंडवालीच इतकं बेकार काम होऊन बसलं आहे. काय झालं आहे, प्रत्येक शेतकऱ्याला काय अडचण असती, पेंडवालीच आणायला पैसे नसतात, इकून तिकून त्याला ते उधारीने आणावं लागतं. ज्या गोणी 1500 रुपयाला ते उधारी 1600 रुपयाला घ्यावं लागते आणि त्याचे पैसे चुकत नाहीत ना. चुकतंय कुठं माहिती आहे का, ह्या सगळ्या याच्यात भरडला जातोय शेतकरी, दूध उत्पादक भरडला जातोय. मग त्याला नाही लागून ते पेंड आणावं लागते. एक तर ते चेअरमन लुटतोय, दुसरा डॉक्टर लुटतोय. माहिती आहे का, दूध धंदा करताना तो शेतकरी तितका जागरूक पाहिजे, त्या शेतकऱ्याला तितकं नॉलेज पाहिजे की आपण हा दूध धंदा करणार आहे, या दूध धंद्यामध्ये बारकावे काय आहेत. मित्रांनो काय होतं, अहो आपण समजा जर चांगल्या 20-20 25-25 लिटर देणाऱ्या गाया जर दूध देणाऱ्या असल्या आणि त्याला वेळच्या वेळेला कॅल्शियम पावडर जर नाही दिली तर तुमचा धंदा तोट्यात जातोय. याला चुका कोणाच्या आहेत? आपले आता. आणि सरकारने काय झालं माहिती का, नुसते विभाग करून ठोकलेत, पशुसंवर्धन विभाग, आमका विभाग. अहो तुमचं त्या शेतकऱ्यांपर्यंत काय येतो, काय माहिती कुणाला काय चाललं तुमच्या विभागामध्ये. त्या सर्वसामान्य शेतकऱ्याला तुम्ही जाऊन नॉलेज दिलं पाहिजे, तुम्ही काय करताय. आज शेतकरी फक्त काय करतो, शासनाच्या धोरणावर बसतोय. अहो एखादी स्कीम आली फक्त स्कीमच्याच तुम्ही कागद चालता का? ज्याला गरज नसते त्याला स्कीम भेटती आणि ज्याला गरज आहे आज त्याला काय भेटतो? त्या शेतकऱ्याला जर जो शेतकरी खरं करतोय त्याला कोणती स्कीम भेटते का नाही? त्यांनी आपलं चेअरमन व्याज ह्या सगळ्या भानगडीत अडचण. आणि सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, मायबाप शेतकऱ्यांनो, चेअरमन कोण पैसे घेऊन गाया घेऊच नका, विनंती आहे तुम्हाला. कारण हे लोकांचे गराजे धंदे बंद करा आणि आपल्याला थोडी माहिती घेत चला. वाटोळे झाले त्याच्यामुळे माहिती का, चांगल्या चांगल्या माणसाला वावर एकाची पाळी आली याच्यात. काय गोष्टी आहेत, लय अवघड गोष्टी आहेत. तुम्हाला वाटत असं एवढं सोपं नाही. काबाड कष्ट करा, शेणसुद्धा पदरात राहत नाही, ते शेणाला कोणी विचारित नाही. आणि आज म्हणायचं दुधाने ह्याच झालं, अहो सगळे दिवस नाहीत. हे यूट्यूब चॅनलवाले बी काय काय चुकीची माहिती टाकतात, 2 गायापासून त्यांनी एवढं कमवलं ते मग. अरे नाही हो, ते शक्य नाही त्या गोष्टी. तुम्ही रिअल फॅक्ट बघा ना. मी काय म्हणतो, तुमच्याकडं झाले असते 200 लोकातून 50 लोक 20 लोक सक्सेस आहेत आज 15 दिवसांनी. ती बी कसं त्यांच्या स्वतःचं नॉलेज आहे. आज 200 लोक फेल चालले, त्याचं माहिती कोण देणार आहे, त्याला कोण जबाबदारी घेणार आहे त्यांनी ते झालंय म्हणून. तर मित्रांनो, आपण आजपासून फक्त दूध धंद्यावर बोलणार आहोत. जे जे वाटतं ना, जे जे प्रॉब्लेम वाटते, ज्या अडीअडचणी वाटते, ज्या बारकाई वाटते आणि आपण भोगलेलं आहे याच्यात फार पंजाबपासून जाऊन आलो, काय चाललंय तिथं, काय चाललंय आपल्या इथं, काय चाललंय, सगळ्यात सविस्तर गोष्टीवर मी बोलणार आहे. जे काय वाटतं ना, हा मी काय म्हणतो, तुम्ही बघावं आज असं नाही, परंतु खरंच जे दूध उत्पादक आहे, ज्याला अडचण आहे, ज्याला संकट आहे, ब्रिडिंग म्हणजे काय आहे, आपण काय केलं पाहिजे, शेतकरी तोट्यात दूध उत्पादक तोट्यात का चालला आहे, कोण मोठं होतं आहे, ह्या दूध धंद्याच्या मध्ये काय साखळी आहे, हे नेमकं काय चाललंय, याच्यावर प्रक्रिया उद्योग केलं तर काय होईल, याच्या सविस्तर याचं मार्गदर्शन आपण रोजची रोज घेत चालू. मी काय म्हणतो, तुम्ही थोडं नॉलेज आणि वेळ काढून हे करत चला. आणि सर्वांना विनंती आहे, आज आपण असं मोघम बोलत, उद्यापासून काय करू माहिती आहे का, परफेक्ट दुधाच्या गायाच्या दुधाच्या जाती कोणत्या, काय केलं पाहिजे, आपण चुका कोणत्या, आता काय काय केलं पाहिजे, सविस्तर तुमचं प्रक्रिया उद्योगमध्ये काय केलं पाहिजे, तुमचा दुधाचा चेअरमन लोकांकडून तुमच्या फॅट कशी मारली जाते तो पुराव्यानिशी लोकांना दाखवणार मी. आणि परत काय होतं, तुमचा SNF कसा कमी होतोय, तुमच्या दुधात काय होतं, कशामुळं काय काय होतं, याच्यात सविस्तर आपण बोलू. आपण असेच व्हिडिओ बघत चला, रोज आपण या ठिकाणी आपण आपला व्हिडिओ येत जाईन. सर्वांनाच विनंती आहे, इथं मागं आपलं काही दिवस बंद झालं होतं तरी सर्वांनीच आपण आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईबर, व्हिडिओला शेअर करत चला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय दूध उत्पादक.